विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
तुमचा 3 दिवसात
बघा की विश्वजित कदमसुद्धा आमचे, विशाल पाटीलसुद्धा आमचे आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा, पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागेपुढे होत असतात. शिवसेना भाजपा युती असतानासुद्धा असं झालेलं आहे. इकडे तर तीन तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे जरी ते sangli असेल, कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील, कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी. विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
संजय राऊत या 2 दिवसांच्या दौऱ्यामध्ये संजय राऊत हे पॅचअप करूनच परत माघारी
तोच फॉर्म्युला हायकमांडला पाठवलाय तुम्ही या सर हायकमांडच्या बाबतीत.
<laughs> पॅचअप कुठे, आमचा काय वादच नाही ना, वाद कसला आहे?
जातील.
आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम, यंत्रणा कशी राबते किंवा